हे हॅलो गाईज, कशा आहात? हो, मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. भेंडी ही अशा पद्धतीने भेंडी मी माझ्या सासूकडून शिकले, म्हणजे आईंकडून. तर त्यांची म्हणजे मी शिकले म्हणजे ते मला बनवून कधी कधी मी त्यांच्या हातचं खायचे, तर मला फार आवडली त्यांची आणि एकदम सोपी. मी फक्त खाऊन आणि बघूनच अंदाज लावला की हे ह्या पद्धतीने भेंडी बनवतात. तर मी त्या पद्धतीने माझ्या घरात भेंडी बनवली आणि मला पण खूप आवडते. तेव्हापासून मी अशीच भेंडी बनवते. तर मी आज
आणि खरंच भेंडी भारी लागते हिच्या आजची.
तर आज मी तुम्हाला सेम तशा पद्धतीने, अगदी सोपी पद्धत आहे, अगदी सोपी, मुलं पण एकदम इझिली करू शकतात. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. खूप जणांना आवडते ह्या म्हणजे अशी भेंडी खूप जणांनी खाल्ली माझ्या हातची. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर मी भेंडी धुवून घेतली आणि आता मी बारीक बारीक अशी कट करून घेते. कट करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पुढे काय करायचंय. तर मी अशी बारीक बारीक भेंडी कट करून घेते. भेंडी चिरताना बघायचं कीड वगैरे आहे की नाही, म्हणजे लेडीज तर बघतच असतात स्पेशली.
भेंडी कशी आणली आज पण कवळी एकदम.
ठीक आहे, चांगली. अजून तर सगळी कापली नाहीये ना, तेव्हा कळेल कवळी आहे की नाही.
हा का हा.
कापताना कळते की भेंडी चांगली आहे का नाही. तर गाईज मी भेंडी कापून घेतली आणि आता गॅसवर असंच ठेवली कढईमध्ये गरम होण्यासाठी. त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर तेल टाकून आपण तिला फ्राय करून घेणार आहोत अशीच, जेणेकरून त्यामधला जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. तर मी हे फ्राय करून घेते. तेवढ्या वेळात मी असे लसूण लसूण घेतलेत, फक्त लसूण सोलून घेतलेत. आपल्याला फक्त यासाठी लसूण लागणार आहे.
तर लसूण मी असे चेचून घेते, म्हणजेच मॅश करून घेते. आणि एका बाजूला मी भेंडी ठेवली आहे. तर भेंडीचा खूप छान असा वास येतोय, कारण की आपण तिला अशी भाजून घेतोय छान, म्हणजे भाजून म्हणजे फ्राय करून घेतोय. ह्याच्यामधला जो चिकटपणा आहे, खरं तर ही भेंडी फार अशी चिकट नाहीये, कारण की काय काय भेंडीमध्ये आता लगेच टाकले टाकले खूप चिकटपणा येतो, पण ह्याच्यात कमी प्रमाणात आहे आणि छान अशी भाजली की चिकटपणा कमी होऊन जातो. तेलामध्ये अशी मस्तपैकी गरम ह्याच्यात फ्राय करून घ्यायची आधी. हे कधीच विसरायचं नाही करायला, कारण की हे केल्यामुळे चिकटपणा कमी येतो आणि सुटसुटीत भेंडी होती आणि खायला तर एकदम चविष्ट लागते. तर अशी एक दोन मिनिटं भाजून झाल्यानंतर तुम्ही ही भेंडी प्लेटमध्ये काढायची. तर मी आता प्लेटमध्ये काढते. भेंडी काढून झाल्यानंतर मी गॅस असाच बारीक ह्याच्यावर ठेवून कढई परत त्यावरती ठेवली आहे. तर मी कढई परत ठेवली आहे गॅसवरती आणि बारीक ह्याच्यावर ठेवली आहे, म्हणजे मीडियम बारीक गॅसवर ठेवली आहे. तेल टाकायचं आपल्याला आता. तर मी तेल टाकलंय. आता तुम्हाला टाकायचंय लसूण. आता आपण लसूण टाकणार आहोत. लसूण थोडंसं नॉर्मल लाल होऊन देणार आहोत.
कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता नसला तरी हरकत नाहीये आणि असेल तर टाकाच, कढीपत्त्याने छान टेस्ट येते. आता आपण टाकणार आहोत हळद, मिरची पावडर. मिरची पावडर एक चमचा, एकदम फुल चमचा पण नाही. त्यानंतर घरात जो मसाला बनवतो तो तुमचा कसा तिखट आहे किंवा जास्त तिखट आहे. आता ह्याचा तिखटपणा थोडा कमी झालाय, त्यामुळे मी एक अडीच चमचे टाकते तिखट. मीठ, मीठ तुम्ही चवीनुसार टाका. तर हे मिक्स करून लगेच आपल्याला ह्यामध्ये भेंडी टाकायची आणि हे आपल्याला खालीवर करून पूर्ण मसाला भेंडीला लागेल अशी फ्राय करायची आपल्याला ह्यामध्ये पूर्ण खालीवर करून. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत आणि आपल्याला ह्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाहीये, झाकण वगैरे ठेवायचं नाहीये, असंच आपल्याला बारीक गॅसवर ठेवून भेंडी शिजवायची आहे. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बघू शकता म्हणजे भेंडी आपल्याला शिज शिजली का नाही हे नक्कीच कळतं. तर खूप छान प्रकारे ह्याच्यावर झाकण ठेवलं तर चिकट होऊन जाते, झाकण ठेवायचं नाही, म्हणजे सुटसुटीत भेंडी होते आणि खूप टेस्टी लागते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि मी आता भेंडी बारीक गॅसवर ठेवली आहे, शिजल्यावरती तुम्हाला दाखवते. आणि मी आज भाकरी बनवणार आहे, तुम्ही चपाती पण सोबत एकदम छान लागते, भाकरीसोबत तर अगदी मस्तच लागते, दोन्ही सोबत छान लागते. आणि हो, मागचा जो सांबरचा व्हिडिओ होता त्यावरती खूप जणांचे कमेंट आले होते की म-, मसूरची डाळ का यूज केली. तर मसूरची डाळ आम्ही नेहमी घरात वापरतो, मसूर आणि मूग. तुरीची डाळ आम्ही बंद केली आहे कारण की, अं, माझ्या मिस्टरांना तुरीच्या डाळीमुळे खूप ॲसिडिटीचा खूपच जास्त त्रास होतो. म्हणजे तुरीची डाळ थोडी जरी खाल्ली ना त्यांना लगेच ॲसिडिटी होती. त्यामुळे आम्ही मसूर डाळचा, म्हणजे मला तुरीची डाळ आवडते पण मी ह्यांच्यासाठी खात नाही, मसूरची डाळ आव-, त्यासाठी मी त्यासाठी ती टाकते, नाही तर आधी मी तुरीच्या डाळीचंच करायचे. पण तुम्ही पण त्या जागी तुरीची डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून दोन्ही पण बनवू शकता. आणि तसंच खरं तर सांबारला दोन्ही डाळी मिक्स करतात, मसूरची डाळ आणि तुरीची डाळ. आणि जर तुम्हाला नसेल करायचं तर तुम्ही जर ॲसिडिटीचा वगैरे त्रास असेल तर मसूरची डाळ आणि मूग डाळ थोडीशी टाकून मिक्स करून बनवू शकता. तर खूप जणांनी कमेंट केले होते, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि, अं, ह्याचं आता उत्तर मी तुम्हाला देते व्हिडिओ थ्रू की का आम्ही मसूरची डाळ यूज केली होती. खूप जणांनी कमेंट केले होते, काही जणांचे वाद पण झाले होते त्यावरनं, पण मी काही जणांनाच, अं, म्हणजे एक एका दोनलाच रिप्लाय दिले होते, कारण की मला पण टाईम नाही भेटत आणि ॲक्च्युली, अं, व्लॉग्स हे हँडल करतात, ह्यांचंच लक्ष असतं त्याकडे, कमेंटकडे पण मी जास्त बघत नाही. मला ज्यावेळेस टाईम भेटतो त्यावेळेस मी त्यांना आन्सर देते. तर नक्कीच तुम्ही ह्याचा आन्सर तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू भेटला असेल असं मी समजेल. तर मी, अं, भेंडी शिजल्यावर तुम्हाला आता दाखवते. तर पाहू शकता खूप छान अशी भेंडी झाली आहे. तरी अशी भेंडी झाली एका बाजूला आणि एका बाजूला मी भाकरी बनवते, एका बाजूला भाकरी बनवणं चालू आहे. तर ही भेंडी तयार झाली आणि तुम्ही सुद्धा अशी भेंडी नक्की ट्राय करा आणि मला सांगा. तर खूप छान अशी भाकरी आणि भेंडी बनवून झाली आणि भेंडी पण शिजली आहे पूर्णपणे आणि अशी भाकरी तयार झाली. तर खायला या नक्कीच आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण बनवून कशी झाली. तुम्ही पण ह्या पद्धतीने ट्राय करा आणि मला सांगा की कशी झाली. Bye bye.